अंबाजोगाई येथील बुट्टेनाथ दरी येथे बनावट दारू कारखान्यावर छापा टाकला असून छत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमाला दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने त्यांच्या पथकाने अंबाजोगाई शहरातील बुट्टेनाथ दरी येथे असलेल्या बनावट दारू कारखान्यावर धाड टाकून छत्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामुळे शहरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक विश्वजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये गोडाऊन शेडमध्ये छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन बीड यांनी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अंबाजोगाई, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माजलगाव, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क बीड यांच्या पथकाने कारवाई करत छापा टाकला आणि गोडाऊनमध्ये पत्री शेडमध्ये मुद्देमाल हा जप्त केला आहे. यामध्ये तब्बल छत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती देण्यात आली आहे. या गुन्ह्यामध्ये अनेक आरोपींना देखील ताब्यात घेतले आहे. यामध्ये आकाश गोवर्धन नेहरकर तसेच दिलीप शांतीलाल पवार, विवेक रघु ब्राह्मणे, जयम लालू पावरा, किरण दिलीप पावरा, ईश्वर भापा पावरा आदी आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई देशमुख अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क बीड यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी चौरे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन तसेच राठोड, ठोकळ यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.